kuber mudra म्हणजे काय? kuber mudra ही एक योगिक हस्तमुद्रा आहे. ही मुद्रा स्थैर्य आणि सकारात्मक ऊर्जा, धन, समृद्धी आकर्षित करण्यासाठी केली जाते. कुबेर हे धनाचे देव मानले जातात, म्हणून या मुद्रेला kuber mudra असे म्हणतात. kuber mudra कशी करायची? अंगठा, तर्जनी, मध्यमा ही तीन बोटे एकत्र स्पर्शात ठेवा. अनामिका आणि करंगळी अलगद फोल्ड करून तळहातावर टेकवा. दोन्ही हातांनी ही मुद्रा करता येते. kuber mudra कधी करावी? सकाळी लवकर म्हणजे ब्रह्ममुहूर्तात उत्तम. ध्यान किंवा जप करताना शांत बसून डोळे बंद करून. कालावधी 10 ते 15 मिनिटे, हळूहळू 30 मिनिटांपर्यंत, कमीत कमी 17 सेकंद. कुबेर मुद्रेचे फायदे: आत्मविश्वास व इच्छाशक्ती वाढते, मनात सकारात्मक विचार निर्माण होतात, कार्यतत्परता वाढते, कफनाशक किंवा कफाचा शरीरात समतोल साधते म्हणून आळसाचा नाश होतो, म्हणून धैर्यपूर्तीसाठी ऊर्जा मिळते आणि धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात. आर्थिक अडचणी कमी होण्यास मदत होते. विशेष सूचना: नियमित सराव केल्यासच परिणाम जाणवतात. संयम आणि श्रद्धा महत्त्वाची आहे. मुद्रा करताना मनात स्पष्ट इच्छा किंवा संकल्प ठेवा.